रामराम म्हटलं की माणूस लांब लांब जात नाही, बरोबर ना? आमची थोरली अक्का बसलेली इथं, हात वर करून सगळ्यांना उत्तम कवयित्री आहेत त्या तळेकरांच्या मागे. तर सगळेच पुण्यात जन्मलेले नाहीत, पिंपरी चिंचवडमध्ये उगवलेले नाहीत. प्रत्येक माणूस वेगवेगळ्या ठिकाणून पोट भरण्यासाठी आलाय. तळेकर सर कुठून तरी आले असतील, आयरे सर कुठून तरी आले असतील, आमचे राजू जगताप तीस वर्षापूर्वी पुण्यात आले I T I करून. अशी बरीचशी मंडळी आलेली असतील. मी आपला नगर जिल्ह्यातला पारनेर तालुक्यातला आहे. तर ज्यावेळेस हे सरोज सर बोलत होते रे, त्यावेळेस अक्षरशः वाटत होतं की यांनी सगळा कार्यक्रम कंडक्ट करावा. म्हणजे माणसं अशी असतात, सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी बावन्न वर्षापूर्वी जो एक वड लावला होता त्याचा आज वटवृक्षात खऱ्या अर्थानं रूपांतर झालंय असं म्हणायला हरकत नाही. त्याचमुळं मला काही ओळी सुचल्या की पोटापाण्याचा प्रश्न आपल्याला एकमेकांपासून सतत तोडत असतो. पोटापाण्याचा प्रश्न आपल्याला एकमेकांपासून सतत तोडत असतो, पण टाटांसारखा एखादा दुवा आपल्याला एकमेकांशी सतत जोडत असतो, सतत जोडत असतो. कॅन्टीनमध्ये ब्रेकफास्ट करताना टाटांविषयी पत्की सर मला सांगत होते. त्यावेळेस म्हटलं माझ्याकडे फोटो नाहीत, कारण त्या माणसाच्या रूममध्ये फोटो, कॅमेरा किंवा ह्या गोष्टी अलाउड नव्हत्या. त्या टाटांच्या पायाजवळ अर्धा तास बसण्याची संधी ह्या गरीब मुलाला मिळाली. एकोणीसशे सत्त्याण्णवला ज्यावेळेस I T I electrical केला आणि माझे मामा टाटांचे फार जवळचे सहकारी, ज्यावेळेस त्यांचा अंत्यविधी चालू होता तो जगानं पाहिला. त्यांच्या उशा पायथ्याशी आठ तास जे उभे होते ते माझे मामा होते. सगळ्यांनी पाहिले, आता तुम्हाला आठवत नसतील, पण त्यांच्या थ्रू मी टाटांकडे गेलो होतो, टाटा सरांकडे, एन सी पी एमध्ये, National Centre for the Performing Arts, Nariman Point, भारतातली सगळ्यात मोठी थिएटर मालिका आहे जी, नऊ एकरातले थिएटर्स आहेत ते. तर त्यावेळेस टाटांचं पदस्पर्श करण्याचं भाग्य मला मिळालं. मंडळी, दिव्यानं दिवा लावत गेलं की दिव्यांची सुंदर दीपमाळ तयार होते. दिव्यानं दिवा लावत गेलं की दिव्यांची सुंदर दीपमाळ तयार होते. फुलाला फूल जोडत गेलं, फुलाला फूल जोडत गेलं की फुलांचा सुंदर फुलहार तयार होतो. आणि माणसाला माणूस जोडत गेलं की माणुसकीचं सुंदर नातं तयार होतं, माणुसकीचं सुंदर नातं तयार होतं. आणि हेच माणुसकीचं सुंदर नातं तयार करायचं आणि ते अव्याहतपणे टिकवायचं काम टाटा गेली अनेक वर्ष करते. अनेक कंपन्या आहेत, सगळे रोजगार देत आहेत, भक्कम पैसा देत आहेत. आणि आता तर फॉरेनच्या कंपन्या सर, ह्या माणसं एम्प्लॉई एंगेजमेंट तुम्ही शब्द वापरला, हे एम्प्लॉई एंगेजमेंट करण्यासाठी अनेक फंडे वापरतायत.
पण ते फंडे वापरताना भारतीय कला, साहित्य, संस्कृती पूर्णपणे नेस्तनाबूत करायचं काम अनेक मल्टीनॅशनल कंपन्यांनी सर सुरू केलंय. आणि ही डिंक डिम्प जी संस्कृती, double income no kids, double income no brain, अशी जी संस्कृती ह्या कॉर्पोरेट लाईफमध्ये आलेली आहे ती फार घातक आहे. त्या तुलनेमध्ये आपलं कलासागर फार वरचढ आहे आणि फार महत्त्वाचं काम करत आहे. कारण माणूस येतो म्हणजे नुसतं काय पोट भरतो का, दोन पंच आणि एक लंच, माझी व्याख्या आहे ती. मी नोकरच आहे, मी employees आहे, मी दीडशे लोकांना लीड करतो कंपनीमध्ये, सातशे एकरचा प्रोजेक्ट सांभाळतो, नांदेड सिटी नावाचा प्रोजेक्ट माहिती असेल तुम्हाला, सातशे एकरची कंपनी लीड करतो. पण दोन पंच आणि एक लंच याच्या पलीकडे आपल्या काहीतरी भावना आहेत, काहीतरी सामाजिक जाणीव आहेत, जसं सी एस आरमधून अनेक कंपन्या काम करतात आणि त्यासाठी सतत अव्याहतपणे टाटा तर टाटा रिसर्च सेंटर, कॅन्सर सेंटरपासून तर तळागाळापर्यंत काम जे सुरू आहे त्यासाठी सल-, सगळ्यांना सलाम आहे. आणि सगळं टा-, टाटा साहेब करू शकत होते का? नाही. तर तुमच्या आमच्यासारखी मातीतून उगवलेली माणसंच हे करू शकणार आहेत ना, दुसरं कोण करणार आहे? आणि त्यांना समर्थपणे साथ देणारी ही सगळी मंडळी इतके वर्ष त्यांच्याशी लॉयल आहेत, चांगल्या पद्धतीने, चांगल्या पद्धतीने लॉयल आहेत. केवळ, अ, पगार मिळतोय म्हणून टाटांची सेवा करायची असा कुणाचाही विचार मला तरी दिसला नाही. आणि, अ, जे एम्प्लॉई गळतीचं फार मोठं प्रमाण असतं ह्या क-, सगळ्या क्षेत्रामध्ये, त्या टाटामध्ये आलेला माणूस सहसा बाहेर जात नाही. हे माझं ऑब्झर्वेशन आहे, कारण माझी नवी कंपनी, मी नऊ कंपन्या बदलल्यात आणि शेवटी आत्ता ज्या कंपनीत काम करतो तिथं बावीस वर्ष स्थिरावलोय. हे का सांगतोय कंपन्यांविषयी? कारण मी कामगारच आहे आणि कामगारांमधला एक कवी लेखक आहे. आणि मी नेहमी सगळ्यांना सांगतो बरं का इंगळे मॅडम, सगळ्यांना हे सांगतो की कुणीही फुल टाइम कवी किंवा फुल टाइम लेखक होऊ नये, नसतोच. कारण म्हटलं ना आता बरं का, कसं आहे माईक, अं, मी लिहितो, मग तुम्ही काय म्हणणार, पोटा पाण्याचं काय, म्हणजे पुस्तकावरती पोट भरत नाही, हा तुमचा समज आहे. पण जेरी पिंटो सारखा साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त लेखक, ज्याने बलुत्याचं सुद्धा ट्रान्सलेशन केलं, बॉम्बे वेरी जानचं पुस्तक, अनेक पुस्तकं लिहिली, तो माणूस विमानाने फिरतो. चेतन भगत सारखा हिंदीत लिहिणारा माणूस विमानाने फिरतो. हे का, कसं, हे प्रश्न आपल्याला पडले पाहिजेत. नेमकं काय लिहितात माणसं, समाजात काय घडतंय, वाचकांना काय अपेक्षित आहे, याचा आपण कधीतरी विचार केलाय का? टला ट जोडायचं, मला म जोडायचं आणि काहीतरी फेसबुकवर टाकायचं, दोन लाईक चाळीस कमेंट मिळाले, संपला विषय. असं नका करू आणि असं करूही नाही. आता आम्ही ज्या काळात लिहित होतो, सत्त्याण्णवला माझी दहावी झाली, तर मी शहाण्णवपासून लिहायला लागलो. म्हणजे पहिली कविता, ते भूकंप वगैरे झाला होता, की त्या पहाटे नाही ऐकली कोंबड्याची बांग, असं कसं झालं तुम्हाला रे सांग, या पहिल्या ओळी होत्या आयुष्यातल्या माझ्या.
अगदी साधं होतं. शिशुपाल सर होते, शिशुपाल सरांनी प्रेरणा दिली लिखाणाची. कुणीतरी प्रेरणा देणारा पाहिजेच, बरोबर आहे ना? नुसती तंबाखू असून चालत नाही, चुन्याची पुडी. मी जरा नगरी आहे बरं का, नगरी माणूस, मी फार थेट बोलतो, मला थोडं सांभाळून घ्या, काही चुकलं वाकलं तर गेट उघडच आहे ना. हा, तर काय आहे थोडंसं म्हणजे नगरी अहमदनगर, आता अहिल्यानगर झाले, पहिलं अहमदनगर, काना मात्रा उकार वेलांटी नसलेला स्वाभिमानी जिल्हा आहे आमचा. तेवढाच परखड, निडर आणि स्पष्ट बोलणार आहे. आमच्या इथं तुम्हाला सांगतो, पुरीला सुद्धा असं त्या असं चिट्टा चपाट्यांची भानगडच नसते आमच्याकडं. डायरेक्ट भेटायचं, I love you बरं का, परत सांगितलं नाही म्हणशील, इतकं थेट परखड असतं आमचं. आणि लिखाणात हे तसंच असतं. त्यामुळे कुठला विषय कुठं जाईल, तुम्ही म्हणाल वड्याचं तेल वांग्यावर नेतोय, काय नाही, हाणायचं वगळी करून हाणायचं. आणि मुळात माझ्या भाषेवरती नगरी आणि सासवड, पुरंदर तालुक्यातल्या पुणे जिल्ह्यातल्या भाषेचे संस्कार आहे. त्याचे साक्षीदार आता इथं राजू जगताप आहे, त्यांच्या घराजवळ मी राहत होतो. जे दिलीप आहिरे सरांनी सांगितलं किंवा तळेकर सरांनी सांगितलं, तर ही साक्षीदार मंडळी सगळी. तर कादंबरी कशी लिहावी हे मी काही सांगायची गरज नाही. कादंबरी कशी लिहावी, केव्हा, कुठे आणि काय, हे तीन प्रश्न ज्याला पडतात तो कादंबरी लिहू शकतो. केव्हा, कुठे आणि काय. काय, केव्हा, कुठे आणि काय, हे तीन प्रश्न ज्याला पडतात तो कादंबरी लिहू शकतो. आणि मी तर म्हणतो इथं बसलेला प्रत्येक माणूस लेखक आहे, कवी आहे. कसं काय, ज्याला हसता येतं आणि ज्याला रडता येतं तो कवीच असतो. तो कवीच असतो. फक्त त्याला भावना मांडता येत नाही, पण त्याच्या डोळ्यातल्या भावना, त्याच्या डोळ्यातल्या हसू ही त्याची कविता असते ना. त्याचं मुक्तपणे हसणं हे कविताच असते ना. आता तुम्ही म्हणाले डायरेक्ट थेट विषयाला हात घातलाय, बाकीच्या मंडळींचे आभार व्यवहार काय मानले नाहीत बोलवल्याबद्दल, नाही का, तर ते आभार मानले पाहिजेत. तर अतिशय सुंदर असं म्हणजे अनेक कार्यक्रमांमध्ये मी गायन ऐकतो. आता माझाही गायनामध्ये एक नंबर आला होता ऑल ऑल इंडिया लेवलला, प्रथम क्रमांक आला होता. आता तुम्ही म्हणाल कसं काय आला होता, स्पर्धक एकटाच होतो मी. पण मनवा तसं नाहीये, मनवा देशपांडे सुंदर गायली. ही सगळी कामगारांची मुलं आहेत, यांचं कौतुक झालंच पाहिजे. कारण आपला व्यवहार सांभाळून, आपला सगळा रोज रोजरोटीचा रोजीरोटीचा व्यवहार सांभाळून ही मंडळी चांगल्या पद्धतीने काम करतायत. मनवा देशपांडे अतिशय चांगली गायलीस आणि कामगारांमध्ये सुद्धा अतिशय उत्कृष्ट सूत्रसंचालक लपला असतो, लपलेला असतो, असं ह्या महासूत्रसंचालकाकडे पाहून मला वाटलं. शिरीष पत्की सर, अतिशय चांगला कार्यक्रम आपण इथपर्यंत बांधून आणलेला आहे. आणि दिलीप अहिरे सर यांनी तर धक्काच दिला, एवढा मोठा परिचय माझ्या आयुष्यात मी ऐकला नाही. आणि तो किती आत्मीयतेनं, किती आत्मीयतेने, हे कुठून त्यांनी शोधलंय काय माहिती, पण मला रेकॉर्डिंग करावं असं वाटला तो.
कारण स्वतःचं कौतुक नेहमी दुसऱ्यानं करावं असं म्हणतात, नाही का? नाही तर मी असा आणि मी तसा गप्प बसा, त्याला अर्थ नसतं ना. तर दिलीप आहिरे सर, तुमच्यातलाही एक जिवंत माणूस मी आज पाहिला. आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, कुठलंही काम काढा मी पाठीशी आहे, असं गांगल सर ज्यावेळेस आश्वासन देतात त्यावेळेस फार भारी वाटतं. कारण हे आश्वासन अनेक मॅनेजमेंटमध्ये, अनेक ठिकाणी, अनेक कंपन्यांमध्ये मिळत नाही. तू चाललाय ना पुढे, बघतोच तुझ्याकडे कसं काय असतं ते. पण हे सगळं इथं एकत्रित टीमवर्क मला पाहायला मिळालं, त्याचंही मला विशेष कौतुक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा रोहित सरोज नावाची जी व्यक्ती आहे, हे खरं तर मराठीत पाहिजे माईक, मराठीत पाहिजे ना. या माणसाला हिंदीतलं एवढं नॉलेज आहे आणि अभिजात भाषेविषयी त्या माणसाने जी टिप्पणी केली ना ती फार भावली मला. की अभिजात ज्याला मराठी म्हणतात त्या मराठीला जर तुम्ही अभिजात म्हणत असाल तर इतर बोली भाषांचं काय? फार महत्वाचा मुद्दा मांडला. ज्यावेळेस आमच्या बहिणाबाई म्हणतात, ऐक ऐक रे योग्या तुले मी काय सांगते, लेकीच्या माहेरासाठी माय सासरी नांदते. या बोली भाषांचं करायचं काय? सेन्स I वेस सर्वांचं कल्याण हो, या बंजारा भाषेचं करायचं काय? तर अशी माणसं, प्रगल्भ माणसं इथं असताना माझ्यावर पण जबाबदारी वाढलेली आहे बोलण्याची. काही बोलून फायदा नाही, बरोबर ना? तर आता सगळ्यांचं तुमचं कौतुक केलेलं आहे, त्यामुळं नाही आपण ते कसं आहे, नगरी भाषा आहे, आपण परखडच बोलतो आणि खोटं खोटं कौतुक करायला मला जमतच नाही. चुकलं तर मी प्रकाशकाला फोन लावतो की भाऊ अशी पुस्तकं छापू नको, अशी पुस्तकं छापू नको, कारण मी भरपूर वाचतो. ज्या काळामध्ये आपल्याला पुस्तक घ्यायची सुद्धा कुवत नस-, नव्हती, भेळीचा
कलर होता ना.
कागद, दुसऱ्याने भेळ खाऊन टाकलेला कागद सुद्धा आधाशीपणाने वाचायचो, तो काळ ते आत्ता माझ्या घर, घरी स्वतःची साडेतीन लाख रुपयांची पुस्तकं आहेत. एक एक रुपया वाचून जमा केलेली पुस्तकं आहेत. तर यात एखादं पुस्तक पत्की सर आवडलं नाही तर त्या प्रकाशकाला आणि लेखकाला फोन करून सांगतो, भाऊ थोडं थांब, धीरानं लिही, किंवा प्रकाशकाला सांगतो असंच छापशील तर असंच मरशील. आणि हे सांगता आलं पाहिजे, आणि हे वाचकाचा अधिकार आहे. मला सांगा, तुम्हाला एखादं प्रोडक्ट आवडलं नाही तर तुम्ही ॲमेझॉनवर परत करता, किंवा एखादी वस्तू आवडली नाही तर ती परत घेता का? नाही घेत. तसंच पुस्तकांचं आहे. एखादा लेखक ज्यावेळेस लोकप्रिय होत जातो त्यावेळेस त्याला कुणाला त्या वाचकाला त्याचं पहिलं पुस्तक आवडलेलं असतं आणि त्याच्यानंतर तो दुसरं घेतो, तिसरं घेतो, चौथं घेतो आणि वाचत जातो. तर असा स्पष्टपणा माझ्या लेखनात सुद्धा आहे, म्हणून सगळं उलथून टाकलं पाहिजे हा कविता संग्रह पहिल्यांदा जन्माला आला. गेली एकोणीसशे शहाण्णव पासून कविता लिहित आलो. कार्यक्रम खूप होत होते, तीनशे चारशे कार्यक्रम होत गेले. अनेक जण म्हणायचे कविता संग्रह पाहिजे, कविता संग्रह पाहिजे, बरोबर आहे ना? तर प्रेरणा अनेकांनी दिली, पण पैसे कुणी देत नव्हतं छापायला.
बरोबर ना सविताताई? लोक हसायला असतात, टाळ्या वाजवायला नसतात. हे माझं आईचं वाक्य आहे. लोक फक्त हसायला असतात, टाळ्या पोसायला नसतात. लोक फक्त हसायला असतात, पोसायला नसतात. तर म्हटलं बघू. मग प्रकाशकाकडे गेलो. प्रकाशक म्हटलं पन्नास हजार रुपये. म्हटलं हे काय आपल्या गाथेत लिहिलेलं नाही, जमायचं नाही. म्हणजे ज्यावेळेस मी प्रत्येक वर्गात पहिला यायचो आणि आई कधीच पेढे वाटायची नाही, त्यावेळेस मी आईला विचारायचो, आई सगळी पेढे वाटीत तर तू का वाटीत नाही? ती म्हणायची, बाळा दिव्यात घासलेट नाही आपल्या चिमणीत, तर तू ग्रामपंचायतीच्या खांबळ्याखाली जाऊन लाईटीवर अभ्यास करीतो, मी दुसऱ्याच्या तर मरणामातीचं काम करीते, आणि तू सुद्धा हाताला घट्टे पडेपर्यंत लिहितो, अभ्यास करीतो, आणि पास झाल्यावर लोकांना पेढे का वाटायचे? यात काय, यात म्हणजे लॉजिकच कळलेलं नाही, पण तिला ते लॉजिक कळलं होतं. आणि शिवाय ती निरक्षर होती, अडाणी होती, काहीच कळत नव्हतं. छत्तीस टक्के पडले आणि तिला त्रेसष्ट जरी सांगितलं तरी ती टाळ्या वाजवणारी होती. ती फार फार तर काय करायची, रानातून येताना आंबा, चिंच, काय सीताफळ असतील अशी गोड आणायची आणि माझ्या तोंडात घालायची. आयुष्यभर तिने पेढे वाटले नाहीत. मग मी आयुष्यभर एवढ्या खस्ता खाऊन समाजाकडं डोळस दृष्टीने पाहून ज्या कविता लिहिल्या, जीवाचं रान केलं, त्यासाठी पैसे कशाला मोजायचे? तर चांगला प्रकाशक भेटला, पहिला कविता संग्रह माझा प्रकाशित झाला. नाव दिलं, सगळं उलथून टाकलं पाहिजे. जे जे खटकतंय, जे जे मनाला भिडतंय, जे जे मनाला पिडतंय, समाजाला खटकतंय, ते ते सगळं उलथून टाकलं पाहिजे. मी का सांगतोय निर्मिती प्रक्रिया? कारण हे सगळं कळलं पाहिजे आपल्याला. एकोणीसशे शहाण्णव पासून कविता लिहिली आणि एकवीस साली कविता संग्रह आला. म्हणजे इतका वर्षाचा आपल्याला वेटिंग पिरियड आहे किंवा त्याकडं बघायचा आपला दृष्टिकोन चांगला झाला पाहिजे. जोपर्यंत आपण आपल्या कवितेवर, लेखनावर असमाधानी आहोत तोपर्यंत आपलं लिखाण चांगलं होणार आहे. हुरळून जायचं नाही, हुरळून जायचं नाही. मग तिने माझ्याकडे पाहिले, मी तिच्याकडे पाहिले, या पाहण्या पाहण्यातच तिचे दोन आणि माझे चार विषय राहिले. तीच माझी गुड मॉर्निंग, तीच माझी आफ्टरनून. माझी आई सारखी म्हणायची, कधी करणार तिला सून? बरोबर का नाही? कविता भरपूर होतात कॉलेज जीवनात, या इकडं तिकडं, नाही का? तर लिहित राहायचं आणि प्रत्येक वेळेला किती अँगलने त्या कवितेकडं आपण बघू शकतो ते बघितलं पाहिजे, बघितलंच पाहिजे. नुसतं केली कविता टाकली फेसबुकवर, केली कविता टाकली फेसबुकवर.